नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. झापुक झुपूकचा धमाल टिजर रीलिज, कधी येतोय सुरज चव्हाणचा सिनेमा, जाणून घ्या. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सुरज चव्हाण आता मराठी सिनेसृष्टी गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. सूरज लवकरच मोठ्या पडद्यावरून प्रेक्षकांच्या भेटीला येईल. बिग बॉस मराठी पाचची ट्रॉफी जेव्हा सूरजने जिंकली तेव्हा दिग्दर्शक केदार शिंदे यांनी सूरजच्या मुख्य भूमिका असणाऱ्या झापुक झुपूक सिनेमाची घोषणा केली होती. गेल्या काही महिन्यापासून या सिनेमाच्या शूटिंगविषयी विविध अपडेट समोर आले आहे. आता या सिनेमाचे प्रमोशन करण्यास सुरुवात केली. या सिनेमाची एक छोटीशी झलक आता प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. मोरगावच्या गणपती बाप्पाचे आणि जेजुरीच्या खंडोबाचे आशीर्वाद घेत सूरजने झापुक झुपूक सिनेमाच्या प्रमोशनची सुरुवात केली आहे. पंधरा मार्च रोजी सूरजने खंडोबाच्या चरणी या चित्रपटाचे पोस्टर ठेवले आणि आशीर्वाद घेतला. याशिवाय केदार शिंदे दिग्दर्शित चित्रपटाची आज एक छोटीशी झलक सोशल मीडियावर शेअर करण्यात आली आहे. सूरजसह या सिनेमात काही लोकप्रिय चेहरेही पाहायला मिळणार आहेत. जुई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांडे, पायल जाधव, पुष्पराज, मिलिंद गवळी आणि दीपाली पानसरे हे कलाकार मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. कठीण परिस्थितीवर मात करत सूरज हा टेलिव्हिजन विश्वात पोहोचला आहे. केदार शिंदे दिग्दर्शित झापुक झुपूक चित्रपट कौटुंबिक सिनेमा असणार आहे. यामध्ये एक धमाल लव्ह स्टोरी पाहायला मिळेल. पुढील महिन्यात हा चित्रपट रिलीजसाठी सज्ज झाला आहे. सिनेमाची कथा नक्की काय असणार याचा उलगडा पंचवीस एप्रिल रोजी होईल. तर तुम्हाला झापुक झुपूक चित्रपट पाहायला आवडेल का ते मला नक्की सांगा. अशाच प्रकारची माहिती सर्वात अगोदर मिळवण्यासाठी Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.